या बातमी बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल नमस्कार आज गोंधळ भागामध्ये डोर टू डोर प्रचार करत असताना प्रत्येक नागरिकांचा उत्स्फूर्तपणे आज आम्हाला प्रतिसाद मिळाला कारण काय मी पंचवीस वर्ष झालं या भागामध्ये मी काम करतो प्रत्येक नागरिक मला ओळखते त्यांच्या आशीर्वाद घेऊनच मी या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी निघालो आणि मला खात्री आहे या ठिकाणी बीडीकरकुल भागातील प्रभाग दहातले भागातील जनता जनार्दन मला न्याय देतील आणि मला निवडून देतील असाही मी शंभर टक्के आपल्याला सांगू शकतो आणि धन्यवाद व्यक्त करतो वाघचौरे ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक जुळे सोलापूर डी मार्ट शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटल मध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड सुसज्ज ऑपरेशन थिएटर लॅमिनार फ्लो अद्यावर स्टेनलेस स्टील थेटा सर्व प्रकारचे फ्रॅक्चर अस्थि उपचार व पुनर्वसन लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडी वाकडी हाडांवर उपचार सांधेरोपण मनक्यांच्या सर्जरी याशिवाय दुर्बिणीद्वारे बिन टाक्याच्या शस्त्रक्रिया डिजिटल एक्स रे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट डॉक्टर अभिजित बागचवर यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल मध्ये सूट सुट। सुपर डिलक्स एसी रूम ची सोय स्वतंत्र मेल व फीमेल वॉर्डची व्यवस्था तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल रुग्णाच्या सोयीसाठी खास इरेक्सन इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हेरिटेज हेल्थ इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एम एस चोलामंडलम जनरल इन्शुरन्स रिलायन्स हेल्थ इन्शुरन्स भारतीय एक्स जनरल इन्शुरन्स लिबर्टी जनरल इन्शुरन्स युनिक हेल्थ केअर अँड मेडिकल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एसबीआय जनरल इन्शुरन्स स्टार हेल्थ अँड ऑलिड इन्शुरन्स बजाज इन्शुरन्स टाटा जनरल इन्शुरन्स कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित बादचवडे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिक मध्ये नायटा सुरमा नागिन खरुज यास इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार तसेच भेगा कोड आजारांवर रामबाण उपाय बाल त्वचारोग गरोदरपणातील मधुमेह लठ्ठपणा किडनी आजारामधील त्वचा विकार नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढली तोंड देणे पुसणे तीळ कार्बन लेझर फेशर लेझर टोनिंग यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव वागचौरी अॅक्सिडेंट अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक पत्ता फ्लॅट नंबर एक नरसिंह नगर डी मार्ट शेजारी जुळे सोलापूर अपॉइंटमेंट साठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा नमस्कार मी डॉक्टर अभिजित सत्यवान वागचोरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाक्च्युअल ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा जे पडलेले पेशंट त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे त्याच्याबरोबर पिडॅटिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे गुडघे दुखणे मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो वाकचोरी हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत ज्यात आपण डिजिटल एक्सरे काढतो मोठे फिजिओथेरपी सेशन आहे त्याबरोबर रूम्स ॲवेलेबल आहेत मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वागचुरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थेटर आहे स्टेनलेस स्टील थिएटर त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच ॲकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीची कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहे त्यामध्ये इरिक्सन इन्शुरन्स आहे हेरिटेज आहे छोलामंडलम आहे रिलायन्स आहे लिबर्टी आहे युनिक हेल्थकेअर आहे एस बी आय आहे बजाज अलायन्स आहे टाटा एज आहे किर्लोस्कर त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टाईप आहे तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच सु, लाभ घ्या मी डॉक्टर अभित वागचुरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर नमस्कार सोलापूरकर आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन हेअर आणि डिल्ससाठी जे, जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायजर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजेश याक्षित वाकचौरे मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन हेअर आणिबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डाएट आहे त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघतो